नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजकडून मी श्री तुलसीदास बावस्कार आणि आज आपण आलेलो आहे पहूर या एरियामध्ये. पहूर या एरियातील लोंढरी या गावातील बागायतदार शेतकरी आपले चौधरी शेठ यांच्या शेतामध्ये आपण आज आलेलो आहे. तर त्यांच्याकडून आपण त्यांचं नाव, गाव, मोबाईल नंबर आणि त्यांनी हे जे ग्रोग्रीन 9 नावाचं हे जे आपलं पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजचं जे खत आहे, या खताचे या केळी पिकाला किती डोस दिले आणि त्याचा त्यांना काय काय फायदा झाला हे आपण आता त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. दादा, सर्वप्रथम आपल्या शेतकरी बांधवांना आपले नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, मी धर्मराज आनंदा चौधरी, मोबाईल नंबर 9307459597.
बरोबर. आणि तुम्ही आता हे केळीचे जे आता पूर्ण वेन झालेली आहे तुमची, तर तुम्ही ग्रोग्रीन 9 हे खत कधीपासून वापरत आहात?
मी हे गोग्रीन 9 खत लागवडीपासूनच वापरतोय. या खताला, या प्लॉटला दोन बेसल डोस झालेला आहे. या डोसमध्ये आम्ही प्रत्येक डोसमध्ये गोग्रीन 9 घेतलेला आहे.
ग्रोग्रीन 9 हे खत तुम्ही प्रत्येक डोसमध्ये घेतलं?
हा, प्रत्येक डोसमध्ये घेतलेला आहे. आणि याचे रिझल्ट आम्हाला 100% मिळाले आहे. आणि बुंदा आहे, हाईट आहे. गोग्रीन 9 एक चांगलं खत आहे.
बरोबर. तर हे ग्रोग्रीन 9 खत वापरून तुमच्या केळी पिकाचा जो बुंदा आहे तो पण मजबूत झाला.
नाही.
आणि शेत समजा हलकं असल्यानंतरही तुमचं शेणखत नसता, शेणखत वापरलं नाही
नाही, नाही. या प्लॉटला शेणखत म्हणून एक दाणा नाही.
बरोबर. म्हणजे यावर्षी शेणखत न वापरता एक
मागच्या वर्षी आम्ही ना शेणखत टाकलेलं आहे. शेणखत टाकून जेवढा रिझल्ट नाही पाहिजे होता, म्हणजे पाहिजे होता, तेवढा या गोग्रीन 9 मिळाला आहे.
बरोबर. म्हणजे शेणखतामुळे की हुमणी अळीचा प्रादुर्भाव आणि तुम्ही जे बोलले होते की गवत झालं होतं, म्हणजे त्याच्यामधलं तणाचं बीज जे आहे ते गवत म्हणजे तुम्हाला निंदाला खर्च लागला आणि यावर्षी शेणखत न वापरता एक चांगला बगीचा तुमचा या केळीचा आपल्याला तयार झालेला दिसत आहे. तर हे जे ग्रोग्रीन 9 हे खत आहे, हे कोण्या दुकानातून आणलं होतं तुम्ही?
आम्ही हे पहूर पूनम कृषी केंद्र.
पूनम कृषी केंद्र पहूर येथून तुम्ही ते आणलं आणि आपल्या केळी पिकासाठी वापरलं. आता हे ग्रोग्रीन 9 हे जे खत आहे, हे खत वापरून तुम्ही समाधानी आहेत ना?
हो, समाधानी, 100% समाधानी आहे.
बरोबर. आणि इतर शेतकरी बांधवांना तुम्ही ग्रोग्रीन 9 खत वापरण्यासाठी काय सांगू शकता?
नाही, माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक शेतकऱ्याने हे गोग्रीन 9 वापरले पाहिजे. कारण की याचा 100% रिझल्ट आहे. आपल्या केळी बागेसाठी तर उपयुक्त आहे.
शेणखताला पर्याय म्हणून ग्रोग्रीन 9 हे खत तुमच्यासाठी चांगलं.
शेणखत एवढं महागडं घेवस तर हे गोग्रीन 9 घ्यायला पुरतं.
बरोबर, अगदी बरोबर. तर दादांनी जी माहिती दिली आपल्याला की ग्रोग्रीन 9 खत हे सेंद्रिय खत असून एक शेणखताला योग्य पर्याय म्हणून दादांनी आपल्या केळी पिकासाठी वापरलं आणि एक चांगला रिझल्ट आपण या केळी पिकावरती पाहू शकता. धन्यवाद.